अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. सुरुवातीला सांगितलं की जेव्हा इथं 5 BHK बोलतो, ताई सांगताय बोलतोय, बाहेर गेल्यावर काय बोलतो, 5 BHK बिल्डिंगच नाही, इथे 1 BHK होता होता मारामारी, कुठे आपल्याला किती बायका बोलतात. मला इथून कळतं आहे की बाहेर गेल्यावर ह्या गप्पा नाही. तर ताई जर मठात म्हणता आहे 5 BHK flat मिळणार आहे तर मला 5 BHK flat मिळणारच आहे आणि 20 करोड रुपये मला आत्ताच बघायला मिळणार आहे. मी काय बोलते, तुमच्या बँकेत जमा झालेले आहे. कुठे 20 करोड, पुन्हा तेच 5 करोड 1 करोड आयुष्यात बघितलं तर नशीब, आमच्या नशिबात हेच आहे, हेच घडणार आहे. माझा नवरा दारू पितो, माझं हे असंच चालतं. आजकाल मुलं बघत नाही. युनिव्हर्स शब्द आहे त्याला, युनिव्हर्स, अच्छा तुझी मुलं तुला बघत नाही का, तुझ्याशी नीट बोलत नाही का, ठीक आहे, तसंच होऊ दे. त्यामुळे जे आपण ह्या जिभेवरनं बोलणार आहे, आपली ही सरस्वती देवी असते, जे बोलणार आहे, माझा मुलगा परीक्षेत, तू बावळटच आहे, तुला अक्कलच नाहीये. काय होत आहेत मुलं, नेभळट आणि बावळट, तुला अक्कल आहे का, हा शब्द किती वेळा बोलतो मुलांना दिवसात आपण, तुला अक्कलच नाही आहे, ती अक्कल पण निघून जाते आहे. आणि मुलं म्हणतात नाही तू स्ट्रॉंग आहेस, तू कोणाचा मुलगा आहे, तू माझा मुलगा आहेस, तू हे करू शकतो, तू पहिला येऊ शकतो. जे बोलणार आहे ते घडत जाणार आहे. लहानपणापासून आपण ऐकलंच काय आहे ना, दोन वेळेस खायचं आणि समाधानी राहायचं आणि बाकी स्वामी समर्थ आहे ते करणार आहे. स्वामी समर्थ आहे, पण ते कोणासाठी, जो मेहनत करणार आहे. इथे बसून डोळे बंद करण्यासाठी स्वामी समर्थ नाही. जो प्रयत्न करणार आहे, जो मेहनत करणार, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी, म्हणजे तू चालायला लाग, मी तुझ्या पाठीशी राहणार आहे. पण तू काही न करता देवाकडे झोळी मागून राहणार आहेस तर तिथे स्वामी येणार नाही. त्यामुळे कष्ट मला करायचंय. त्यामुळे आजपासून घरी गेल्यावर पॉझिटिव्ह बोलायचंय की हे होणारच आहे, माझ्या मिस्टरांना चांगली नोकरी लागणार आहे, माझ्या मुलाला मेडिकलला ऍडमिशन मिळालंच आहे, मिळणारच आहे आणि माझ्या मुलीला चांगलं स्थळ मिळणार आहे. मी पायी फिरणारच नाही, मी गाडीतनच फिरणार आहे. कुठे काय परत जाताना घ्याच असं काय होतं काय, चला जाऊ द्या, आरतीला यायचं, आपलं बोलायचं बोलायचं, हा विचार करू नका. इकडून एक एनर्जी देत असते आणि तुम्ही काय करत आहात, तोडत आहात.
त्यामुळे हा आपल्या बोलण्यामध्ये लहानपणापासून हा संस्कार झालेला आहे ना. आपण सगळे मध्यमवर्गीय कुटुंबातून आलोय आणि ही शिकवण होती, बाळा जे ताटाला मिळेल तेवढं खायचं, कोणाला फसवायचं नाही आणि आपलं दोन वेळेस चांगलं निष्ठेने जगायचं, मिळेल तेवढं खायचं. नाही, मला अंबानीच व्हायचंय हा विचार जेव्हा करणार आहे तेव्हा अंबानी होण्यासाठी मला काय करावं लागणार आहे हा विचार चालू होईल आणि मी अंबानी हा विचार पॉझिटिव्ह जेव्हा करणार आहोत तेव्हा ह्या गोष्टी होणार आहेत. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करूया आणि एकदम पॉझिटिव्हली आता बोलायचं आहे. हा, मी आनंदी म्हणजे मी आनंदीच आहे. नाही तर माझ्या घरी जाऊन तो नवरा कटकट करत असणार, काय टाकलं घरी गेल्या गेल्या नवरा कटकट नाही, आज नवऱ्याने माझ्यासाठी स्पेशल डिश बनवली असेल आणि तो मला welcome करणार, आलीच तू थकून ये, हा विचार करायचा आहे. नाही तर काय नाही, गेल्या गेल्या चिडचिड करणार आहे, आता घरात सगळा पसारा असणार नाही, सगळं माझी मुलं आवरून ठेवतील. घरी जाऊन बघा तुम्ही म्हणा बापरे एवढा फरक पडू शकतो का? हा फरक पाडायचा प्रयत्न करायचा आहे. दोघी कानाच्या बाजूला हात घ्यायचे आणि डोळे बंद करा. जेव्हा मी आनंदी म्हणेल ना तर विचार करा की घरामध्ये सगळं व्यवस्थित आहे आणि खरोखर मी आनंदीच आहे. जो शब्द विचारेल तो इमॅजिन करायचा प्रयत्न करायचा आहे. मी आनंदी आहे, मी आनंदी आहे, मी समाधानी आहे, मी समाधानी आहे, मी आरोग्यपूर्ण आहे. आता आरोग्यपूर्णाच्या वेळेस डोळे बंद करून विचार करा की आपली पाठ, पाय काहीतरी दुखताना तो एरर निघून गेला आहे आणि जेव्हा मी उभी राहणार आहे माझे पाय चांगले असतात. मी आरोग्यपूर्ण आहे, मी शरीराने आणि मनाने आरोग्यपूर्ण, आनंदी, समाधानी आहे. मिसरी, तंबाखू, दारू, cigarette, non veg, mobile, TV यापैकी मला कसलंही व्यसन नाही. मिसरी, तंबाखू, cigarette, non veg, mobile, TV, दारू यापैकी मला कसलंही व्यसन नाही, कारण मी स्वामी भक्त आहे. कारण मी स्वामी भक्त आहे. माझं संपूर्ण शरीर आरोग्यपूर्ण आहे. होळीमध्ये मी माझ्या शरीरातले रोग, माझ्या मनातले वाईट विचार आणि घरात असलेली निगेटिव्ह एनर्जी जाळून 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 टाकत आहे. 2 मिनिटे डोळे बंद करून असा विचार करा, काय काय माझ्या घरामध्ये खराब आहे ते सगळं जाळून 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 टाकत आहे. मी आनंदी आहे, मी समाधानी आहे. आहे या परिस्थितीत मी आनंदी आहे. मी स्वतःला माफ केलं आहे. मी स्वतःचे आभार मानत आहे.